पुणे जिल्ह्यातील नारायणगाव बायपास परिसरात बुधवारी सकाळच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार घडला. वाहतूक व्यवस्थेच्या मुद्द्यावरून भारतीय सैन्य दलातील जवान आणि पोलीस अधिकाऱ्यात वाद निर्माण झाला. वाद इतका टोकाला गेला की संबंधित पोलीस अधिकाऱ्याने जवानावर हात उचलल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. हा प्रकार पाहून घटनास्थळी गर्दी जमली. नागरिकांनी तत्काळ मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. जवानाने पोलीस अधिकाऱ्याकडून माफी मागण्याची मागणी केली, मात्र पोलीस अधिकाऱ्याने माफी मागण्याऐवजी त्या जवानाला सॅल्यूट करून सन्मान दिला, पण स्पष्ट शब्दात माफी मागितली नाही. ही घटना सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चेला विषय बनली असून दोन्ही शासकीय यंत्रणातील समन्वय आणि शिस्त यावर प्रश्न उपस्थित होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होऊ लागली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणी चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
इकडे घ्या, बाजूला घ्या इकडे.
हात उचलायचं काम नाही.
मी विचारतो मी विचारतो तुम्ही काळजी नका करू. हो, लाईव्ह आहे, लाईव्ह चालू.
बस, ओके.
हो साहेब, काय झालं?
रस्त्याच्या साईडला आहे आता तू.
रस्ता आहे, थोडंसं प्रसंग बाका आहे. तुम्ही वर्दीवर आहात, नियमबाह्य काय घडलं असं ते तो दुर्दैव आहे. ते तुमच्यावर सिस्टमनी गुन्हा दाखल करतील. सगळ्यांची इच्छा म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला, मी मिलिटरी मॅन आहे, मला तुम्ही हात उचललाय, तुम्ही सॉरी म्हणावं, तुम्हाला पटत असेल तर.
हात उचलायचा अधिकार नाही, बस विषय संपला.
मी कुठे चुकलेलो नाही आहे, परंतु आता इथे फौजी आहे, फौजीला माझा मानाचा सल्यूट आहे. मला बोलू दे,
मा- मारलं
बाबा
मला बोलू दे ना.
मारलं कबूल करा, मारलं हे कबूल करा, मारलं हे कबूल करा, मारलं हे कबूल करा.
बाबा ऐक बाई, बाबा ऐक बाबा, एक मिनिट एक मिनिट. अरे दादा, तुला सॅल्यूट आहे आमचा, आम्ही सोबत आहे ना.
हा, मी फौजी आहे, त्यामुळे त्याला पी अधिकारी आहे मी, तो कर्मचारी असेल तरी पण मला त्याचा गर्व आहे, त्याला मी सल्यूट मारतो, परंतु
पहिले हात पहिले हात
बरं आता ऐक,
मी चुकलेलो नाही.
उचलून, एक मिनिट सर, पहिले हात उचल,
आता ऐक
त्यांनी सांगितलं सांगितलं त्यांनी त्यांनी तुम्हाला सॉलिड केलं राव, असं काय करता?
अहो, हात उचलून सॅल्यूट करता येते.
वयस्कर असून तुम्हाला सॅल्यूट करायचं. दिनेश,
अहो, पहिले हात पण उचलला.
भाऊ, आता ऐका ऐका ऐका. ते आता सॉरी म्हणाले, आता वर्दीवर जास्त इश्यू नको, वर्दीवर जास्त इश्यू नको.
घरचा घरचा सदस्य म्हणून मी एक दोन गोष्टी सांगतो. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
हां,
घरचा सदस्य म्हणून एक गोष्ट सांगतो. इथं पद हा विषय नाही. आता तुझा इगोचा विषय होता,
नाही, माझ्या नाही, त्यांच्या इगोचा.
इ- त्यांच्या तुमच्या दोघाचा इगोचा विषय होता.
अरे आता
मी इगोने ड्युटी नाही करीत.
ड्युटी नाही रे बाबा, पण आपण जे काम केलंय त्यामुळे किती नकळतपणे लोकांना त्रास झालाय त्याचं पण बघायचं.
अरे आता ते सॉरी म्हणाले बाबा, एखादी गोष्ट घडते, त्या विषय थांबवा रे, सांगते ना लोकांचा नको इश्यू, सगळ्यांचा अभिमान आहे, तुमचा अभिमान आहे, त्यांचा आम्हाला पण अभिमान आहे.
तर माझी तुमच्या काळी शुभेच्छा. परत आपण कसं अरे झाली की सॅल्यूट
त्यांना माफी मागू द्या.
ते म्हणाले ना,
केलाय त्यामागे.
नाही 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 काका, नाही काका, माफी मागायची त्यांनी, माफी मागायची.
माफी नाही मागितली. हात उचल, माफी मागणार ते. तुम्ही साईडला प्लीज. एक मिनिट, तुमचा रिक्वेस्ट आहे, आता माझी रिक्वेस्ट आहे, ते माफी मागतील.
साईड लावा तुम्ही, माफी मागायची त्यांनी.
आपण एवढं आडगं नसतं राहायचं.
नाही काका,
अरे त्यांनी बहुत सॅल्यूट केला.
हात उचलला त्यांनी, हात उचलला, सगळ्यांसमोर हात उचलला, हात उचललाय.
नाही. मी आता मी वाटलंच तर मी हात जोडते तुमच्या समोर, पण त्यांना माफी मागू द्या आधी.
हे चूक वागायला लागलो आता.
तुम्ही सरळ तुमच्या चुकीच्या माणसाची बाजू घेऊ राहिले.
नाही, चुकीचा विषय चुकीचा असता तर
माफी मागू द्या ना, पाच सगळा संपला विषय इथं, माफी मागू द्या.
ठीक आहे, तुम्ही हात उचलला गलत आहे का नाही?
तुला
मी तो हात उचललेला नाही
अरे
नाही, व्हिडिओ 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 काढ रे, व्हिडिओ कुठे काढ इकडं.
मित्रा, अरे मित्रा, हात उचललेला नाहीये मी.
दिनेश, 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 गाडी कोण
माझ्या समोर दोनदा हात उचललेला आहे.
बघू दे ना, गाडी तो
थांब ना.
ते तुला सॉरी बोललेत का शेख साहेब? त्यांना सॉरी बोला.
मी जर सगळ्या पुढे सांगतो, मी चुकलेलो नाही, तरी पण मी तो एक आदर्श संरक्षण खात्याचा एक कार्यकर्ता, चांगला अधिकारी का ऐक, अरे नाही नाही अरे
ड्युटीवर आहे, ड्रेसवर आहे.
तू आधी करायला लागला का ना दादा?
तो अति करतोय.
अरे, तुला सल्यूट केलाय त्या माणसाने, असं काय करतोय?
ताई,
अरे, आपण पण एक गोष्ट मागे घ्यायची असती.
भाऊ, जरा ऐक.
अहो, सगळं सांगितलं त्यांना, आम्ही देवस्थानी चाललो, मी असं असं आहे, तरी हात
आपण पण एक
सॉरी म्हणाले भाऊ, ते सॉरी म्हणाले.
उचलताय.
आम्ही म्हणतो.
सॉरी बोला. बस, विषय संपला.
Sorry sorry sir, sorry.
Sorry, मला माफ कर बाबा.
ठीक आहे, याच्यानंतर आहे ना डिफेन्स सर्व्हिस वाल्यावर हात उचलायचा नाही.
नाही होणार. शंभर टक्के नाही.
आपण पण
शंभर टक्के नाही.
किती काय झालं तर आमच्यावर मिलिटरी पोलीस आहे, तुम्ही हवाले करू शकता त्यांना.
शंभर टक्के नाही.
ठीक आहे.
शंभर टक्के नाही.
आमच्यावर मिलिटरी पोलीस आहे, त्यांच्या हवाले.
शंभर टक्के नाही.
आणखी काय वाटत आपल्याला गाळा भेट घेऊ.
तुमची गाळा भेट तुमची.
अरे दिनेश,
मी शिवी केली नाही, तुमच्यासारखं नाही मी शिवी करायला.
दिनेश.
आता नाही बोलायचं.
थांबा ना, तुम्ही मध्ये येऊ नका ना, थांबा ना जरा.
का? तुम्ही मध्ये येताय त्याचं चालतंय. ती माझी फॅमिली मेंबर आहे, मध्ये येणार नाही.
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
अजून पण तुला सांगतो, इथं सगळी लोक जी काय घटना घडली तुला रीतसर
हो.
व्हिडिओ युट्यूबवर अपलोड होईल.
ए, यार, मी काय ऐकून घेता का?
अरे दादा, तुला कंप्लेंट द्यायची
तो विषय तुझा अधिकार आहे, वापर.
तक्रार द्यायची असेल तर तू अजून पण पोलीस स्टेशनला तक्रार घेण्याची
हो.
तिकडे नाही यायचं. तिकडे आम्हाला धोका आहे, तो धोका आहे का तिकडे?
थांब, थांब.
काही पण गुन्हा दाख- दाखल करू शकता जसं इथं पब्लिक मध्ये हात उचलू शकता तर तिकडे काही गुन्हा होऊ शकतो.
हे ऐक.
असं होत नाही, कॅमेरे चालू आहे.
तुम्हाला
हो, कॅमेरा चालू आहे, असं होत नाही भाऊ.
त्याबद्दल तुम्हाला तक्रार द्यायची असेल, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला तक्रार द्या.
नाही, ते प्रूफ सहित होईल सर, प्रूफ सहित होईल ते.
ठीक आहे, चालेल.
हा? तुमचा माणूस हात उचलता ते चालतंय का?
काय बोलतो तू?
मग
मग
शिवीगाळ करतोय त्याला चालतंय.
तुमच्या माणसाने हात उचललेलं चालतं का? आम्ही बोललेलं नाही चालत, त्यांनी पण शिवी कशाबद्दल आहे?
अरे
काय झालंय ते आम्हाला डायरी नोंद करावं
काय नको व्हायला, काय बाबा, काय झालं तर उद्या असं नको व्हायला, तुम्हाला काहीच माहित नाही, नाव पण माहित नाही, काहीच नाही.
कुठे ते पोरगा कुठे?
मला अजून पण सांगतो, जी घटना घडली
कंप्लेंट तर होणार. माझं पण रिश्ते म्हणजे नातेवाईकामध्ये I P S P S I आहे.
ठीक आहे, असू दे, असू दे, काय प्रॉब्लेम नाही.
गुन्हा प्रॉपर दाखल होणार, व्हिडिओ पण येणार.
ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
अधिकार नाही कोणाला हात उचलायचा. तुम्हाला पण माहिती आहे चांगलं. तुम्हाला माहिती असून तुम्ही त्यांची बाजू घेताय म्हणजे
बाजू घेतली कुणाची?
पहिले चौऱ्याऐंशी
बाजू घेतली म्हणताय?
नाही रे राजा.
ट्रॅफिक पोलीसला हात उचलायचा अधिकार आहे का?
अठ्ठावीस बारा
ट्रॅफिक नाही, कोणत्याच पोलीसला नाही जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत.
मोबाईल नंबर सांग. चौऱ्याण्णव वीस एकोणसत्तर दहा अठ्ठ्याऐंशी.
गाडीचा नंबर एक घ्या, एम एच पंधरा किती आहे दादा?
एम एच पंधरा काय रे?
शंभू इकडे.
जी आर एकावन्न शहात्तर.
लायसनचा फोटो वगैरे काय?
लायसनचा फोटो काय?
गाडी कोणाची आहे? तुमच्या नावावर आहे का?
वडिलांच्या नावावर आहे.
ए, ऐकून घ्या.
लायसन दाखवलं त्यांना.
तुम्हाला ए, हे बघ, इथं पोलिसांची बाजू घेण्याचा विषय नाही. इथं विषय ऐकून घ्या. अरे मी काय सांगतो तुला कळतं का? तुझ्या ऐकून घेण्याची मानसिकता नाही तुझी.
त्यांच्याशी नाही बोलत, त्यांच्याशी.
ऐका. बरं का?
अरे मी बोलतोय ना, मी सुद्धा आलो, मला माहिती आहे त्या गोष्टी.
ए, दादा, ए, हो फौजी फौजी ऐका एक मिनिट. अजून पण सांगतो, जे झालंय त्याचं आम्ही कोणी समर्थन करत नाही. झालं ते तुमच्या दोघांना माहिती आहे काय झालं ते. मी काय सांगतो, ठीक आहे, तरी पण तरी पण तुम्हाला अजून पण सांगतो.
आमची इच्छा नाही रस्त्यावर बसायची, आम्हाला कुठेतरी जायचं होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
ऐकून ऐकून घ्यायला ऐकून घे, ऐकून घे.
आम्ही सांगून पण ते जर हात उचलताय तर काय करणार?
तरी पण तुम्हाला जर काय तक्रार
दंड काढायला गेले होते, दंड आणतो म्हणे.
मी काय सांगतोय कळते का तुम्हाला की तुम्हाला तरी पण बाबा रीतसर काय तक्रार द्यायची असेल
अरे, दंड नाही,
दंडा दंडा गाडीत दंडा काढायला गेले म्हणजे आम्हाला सहा एका कानाला ऐकायला वेगळं येईल, सहा कान आहे इथं.
बरं ऐका, ए, जर जर काय तुम्हाला ए अरे ऐक ना, ए, ए, बाबा तुम्हाला रीतसर काय तक्रार
व्हिडिओमध्ये पण येईल सर. नंबर
चला, ठीक आहे, ओके, झालं तुमचं.
द्यायची असेल तुम्ही पोलीस स्टेशनला या, तक्रार द्या. ठीक आहे, चला.
चला करा मोकळी जागा.
जाऊ दे त्यांना. गाडीचा घेतला नंबर वगैरे?
काय घडलं?
सर आम्ही आलो, आम्हाला पहिले खाली उतरवलं म्हणजे तुम्हाला हजार रुपये दंड, ते शेख साहेब होते.
उतरवलं? बरं, हां.
ठीक आहे, खाली उतरवलं, तुम्हाला हजार रुपये दंड आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, कशाचा दंड आहे? मला जास्त विचारू नको म्हणे, नाहीतर वीस हजाराचा दंड टोकेल म्हणे. ठीक आहे, म्हटलं असं कसं टोकशाल तुम्ही? नाही म्हणे तू जास्त बोलू नको, नाही तर देईल कानाखाली एक म्हणे. दोन कानाखाली ठेवून दिले आणि माझा फोन खाली टाकला. बोला मग.
मग तुम्ही पोलीस
मग नाही, त्याच्या आधी आम्ही सांगितलं होतं की आम्ही पण आर्मी पर्सन म्हटलं, तुम्ही हात नाही उचलू शकत, तरी त्यांनी हात उचलला.
बापाचा रस्ता आहे का म्हणे तुझा?
हा, तुमच्या बापाचा रस्ता आहे का म्हणे.
नाही, मग तुम्हाला पोलीस कंप्लेंट करायची?
बापाचा रस्ता
पोलीस कंप्लेंट करायची?
पोलीस कंप्लेंट करणार सर. सर आता पत्रकारांशी बोलतोय आम्ही.
पोलीस कंप्लेंट करायची का?
ठीक आहे, तुमच्याशी नाही सर, सॉरी.
पोलीस कंप्लेंट करायची का?
सर.
हे बघा, पोलिसांचं म्हणणं असं आहे, तुम्ही अजूनही गुन्हा दाखल करू शकता.
नाही करणार सर, इथं नाही करणार.
पोलीस कोणाची बाजू घेत नाहीत. पोलीस तुमच्या सोबत आहे, पत्रकार तुमच्या सोबत आहे.
नाव सांगा.
व्हिडिओ आहे आमच्याकडं.
अरे बाबा, मी काय म्हणतो,
I कार्डचा फोटो देऊ शकतो का?
नाही, आय कार्डचा फोटो नाही, आय कार्डचा लागूच नाही फोटो काढणं.
बरं, आम्हाला
नाही, नाही, तरी नाही लागू शकत.
तुम्ही मिलिटरी आहे.
इथं कॅमेरे चालू आहे सर.
आम्ही बघतो इकडे बाजूला बघतो ना.
हो, मिलिटरी कुठे आहे? मिलिटरी कुठे आहे?
दाखवा ना तुम्ही.
सर, व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. इब्राहिम शेख सर आहे नाव आहे.
ठीक आहे, असू दे ना.
माझं पूर्ण नाही नाही सांगू शकत ते.
कुठल्या रेजिमेंटला आहे? रेजिमेंट कुठलं आहे सांग ना.
पुढचं तुम्हाला अधिकार नाही विचारायचा.
का अधिकार नाही विचारायचा?
हात उचलायच्या आधी अधिकार होता तो.
अरे मी आता सांगतो ना तुला.
मी अरे तुरे करू शकतो, मी पण अरे तुरे करू शकतो.
हम कर कर वाटलं तू केलं आता एवढं वेळ.
समाधान मिळतंय का?
बस रे, झालंय, संपला विषय.
हं? फक्त तुझ्या समाधानासाठी सगळं झालं पाहिजे.
ठीक आहे, तर त्यांनी असा हात उचलला आणि हात उचलल्यानंतर आम्ही
तुम्ही आता मिलिटरीमध्ये कामाला आहे, तुमच्याकडे I card आहे, मग I card दाखवायला प्रॉब्लेम काय?
नाही, I card photo नाही देऊ शकत ते. फोटो
फोटो दाखवा ना, त्यांचा दाखवा ना, यांचा काय संबंध आहे?
गुंडागिरी.
काय काय?
हे I card आहे माझं.
बघा काय बोलतोय.
बघितलं काय बोलतो तू?
काय बघू ना, काय कार्ड बघू ना.
तू एकदमच फास्ट आहे. दाखव ना आम्हाला, वाचू दे ना.
आय कार्डचा फोटो नाही देऊ शकत.
आम्ही आर्मीचं ट्रेनिंग करून आले म्हणून तर बघायचंय आम्हाला. तू
अहो, मग तुम्हाला माहिती पाहिजे ते आय कार्डचा फोटो नाही देऊ शकत. हा?
फोटो कोण
देतो ना, देतो ना,
नाही देऊ शकत. नाही, I card नाही दाखवू शकत.
अहो, ऐका ना, तुम्ही मीडिया पुढे सांगताय.
दाखव,
ऐका, मीडिया पुढे
आय कार्डचा नाही सर, I कार्डचा फोटो देणं आम्हाला अलाउड नाही.
तुम्ही लपून नाही ठेवत.
इकडे बघ, तू आर्मीत आहे ना?
नाव कॅमेऱ्यासमोर आणते
इकडे बघ, हे बाबा, आर्मीत आहे ना?
जाऊ दे. कुठल्या रेजिमेंट मध्ये? हा, कुठल्या रेजिमेंट?
रेजिमेंट.
कुठल्या रेजिमेंट आहे? तुझा रँक काय?
अरे,
ते तर सांगतो तो नाही मीडिया समोर आहे, सांगायला पाहिजे.
ज्यावेळेस मी पोलीस कंप्लेंट देईल ना, पोलीस पोलीस कंप्लेंट देईल त्यावेळेस सगळी माहिती देईल माझी.
आता कुठे पब्लिक?
ठीक आहे, संपला विषय.
शेलार साहेब, अ, नेमकं इथे काय घडलं? तुम्ही इथं आलात आणि आता कसा मार्ग निघाला?
नाही, आता ह्याच्यामध्ये अं, यांचं काय, आता मी येण्याच्या आधीची घटना आहे. त्यांचं म्हणण्याप्रमाणे ह्यांनी काहीतरी त्यांचं चलन भरायला लावलेलं पहिलं गाडीवरती जे चलन, त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा मी काहीतरी मिलिटरीचा, तुम्ही माझी गाडी का अडवली वगैरे असा काहीतरी प्रकार झाला. त्यानंतर आता मारामारी काय झालेली नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे.
त्यांचा विषय असा आहे की त्याच्या गाडीला होते ब्लॅक फिल्मिंग, जुना त्याच्या गाडीवर फाईन आहे.
हां.
शेख साहेब म्हणले त्याला जुना दंड भर. त्यांनी गाडी घेतली ट्रान्सफर करून. आणि ट्रान्सफर करून घेताना काय होतंय, जे जुना दंड आहे तो ट्रान्सफर करताना नील होत नाही, तसाच तो पुढच्या मालकाकडे ट्रान्सफर होतो. याचं म्हणणं असं आहे की हा दंड माझा नाही तर मी का भरू?
सर, प्रश्न असा आहे, जर ते आर्मीमध्ये कामाला आहेत, त्यांनी I card दाखवलं पाहिजे, वरिष्ठांचे नंबर दिले पाहिजे, पोलीस स्टेशनला रीतसर कंप्लेंट केली पाहिजे.
आता तो विषय आपल्याला माहित नाही ना. बरोबर.
तो असा घाबरतोय का मग?
आता आता त्यांनी आडग्याची भूमिका घेतल्यामुळे
साहेब, असं नाही, कायद्याचं राज्य आहे इथं, कायद्याचं राज्य आहे. त्यांनी सगळं शूटिंग केलेलं आहे. भ्यायचं काय कारण आहे?
नाही, बरोबर.
कर नाही त्याला डर कशाला?
तो जरी आर्मीमध्ये असला तरी रस्ता अडवण्याचा अधिकार त्याला नाही.
त्याला अधिकार नाही म्हणून शेवटी सगळे लोक आलोत आम्ही. आणि विषय हा काय होता की बाबा कुणाला काही इजा होऊ नये म्हणून सगळा स्टाफ वगैरे आलेलो आहे. मी सुद्धा ऑफिसवरून इथं आलेलो आहे, मला पण हे माहिती नव्हतं.